In 300 meters, arrive at your destination.
नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी Gramin Hungama यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण आलेलो आहे मनमाड म्हणजे हिसावळ या गावामध्ये. तर आपल्याला ढेपले सरांचा विहीर पॉईंट इथं शोधायचा होता आणि आपण आता आजचा पॉईंट डोंगराच्या टेकडीवरती पॉईंट हा शोधणार आहे. तर मित्रांनो, आपण जर आम्ही आता इथला तुम्हाला व्ह्यू दाखवणारच आहे रस्त्यातला, तुम्ही बघितला जाणार सुरुवातीला, व्हिडिओच्या सुरुवातीला, की इथली परिस्थिती आत्ता जर अशी आहे तर अजून दिवस कुठं जायचे आहे. तर आपण ही डोंगर भागातच आहे, म्हणजे मनमाडच्या पुढे डोंगरावरती कंप्लीट डोंगर भाग आहे, पूर्ण ड्राय भाग आहे. आता पाणी तर इथं पाऊस भरपूर झालेला असेल, पण पाण्याची परिस्थिती अद्याप अशी आहे की आताच विहीर किंवा बोर पॉईंटला सुरुवात इथं या भागामध्ये सुरू झालेली आहे. तर मला एवढं सांगायचं मित्रांनो, असं नाही आहे की तुमच्याकडे पाऊस झालेला आहे, प्रत्येक भागामध्ये पाऊस झालेला असं नाही का तुम्हाला पाण्याची परिस्थिती चांगली आहे. मी ते सांगतो, कोणत्या ठिकाणी चांगली आहे, कोणत्या ठिकाणी नाही आहे. तर तुम्ही परिसर बघू शकताय इथला कसा आहे हे बघा. आता आपण ही जी टेकडी तुम्हाला दाखवतोय मी, या टेकडीवरती आपल्याला एक विहिरीचा पॉईंट शोधायचा आहे आणि कसा शोधणार आहे आता हे तुम्हाला थोड्या वेळात कळणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं तो विहिरीचा पॉईंट फायनल करणार आणि कशा पद्धतीने शोधतो हे पण मी तुम्हाला दाखवणार आहे. नक्कीच तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहायचं आणि खूप इंटरेस्टेड आणि खूप चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे. नक्कीच कमेंट करून तुम्ही मला सांगायचं आहे की तुम्हाला व्हिडिओमध्ये काय आवडणार आहे आणि काय नाही आवडले, कमेंट करून तुम्ही नक्की सांगायचं आहे. आणि नक्कीच आपण आपल्यापर्यंत चांगले कामं पोहोचत राहणार. तुम्हाला भरपूर काही नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत येणार आहे. आणि तुम्हाला मी इथल्या हे दाखवतो निसर्ग, तुम्ही बघू शकता आता इथं ही किती खाली आहे. इथं ही बहुतेक माझ्या मते वडा आहे मोठा, वड्यामध्ये एक तळे आणि या साईडला एक विहीर आहे. ही त्यांचीच विहीर आहे. आपल्याला एवढ्या जागेत फक्त आपल्या विहिरीचा पॉईंट शोधायचा आहे.
हा, आता झालं काय?
बरं मित्रांनो, आता आपण आता लाईन व्यवस्थित वगैरे शोधून घेतलेला आहे. आपल्याला जो वडा आहे त्या वड्याच्या मध्ये एक लाईन भेटलेली, त्याच्यानंतर वरती आपल्याला काय पाण्याचा स्रोत भेटलेला नाही. आपण डोंगरावरती हा पॉईंट शोधत होतो. त्याच्यानंतर आपल्याला ह्या साईडला आपल्याला एक लाईन भेटलेली, म्हणजे पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर, आणि आपल्याला जे आहे दक्षिण उत्तर या साईडला एक लाईन भेटली, पूर्व पश्चिमला एक लाईन भेटली. आता ती चेक करून घ्यायच्या हे विहिरीचं आहे की नाही. आता त्यानुसार आपण दिशेने चालायचं. रॉड, नारळ, तांब्याची तारे आणि एक तांब्याचा जो आहे तांब्या, त्याच्यावर आपण हे चेक करणार. चला पुढे चला, कॅमेरा माझ्याकडे, कॅमेरा माझ्याकडे करायचा आणि तो पुढे चालायचा, त्याच्याकडे दे नाही.
दाखव. बघ.
एक हाताने धरायचं बघ.
टच कर.
हा, असं एक हाताने कॅमेरा धरायचा आणि एक हाताने पुढे लक्ष द्यायचं. दमा दमा चालू, आपलं काही घाई नाही. फक्त कॅमेरा अँगल बोट येऊन नको. मित्रांनो, आपण त्या भागामध्ये गेलेलो होतो मागं, फुलंब्री भागामध्ये. तिथं पण तुम्हाला डोंगर भागाचा आपण पॉईंट दिलेला होता, तिथली परिस्थिती तुम्हाला दाखवली. त्याच्यानंतर आपण आता मनमाड भागामध्ये आलेलो होतो. मनमाड भागामधली परिस्थिती तुम्हाला दाखवत. म्हणजे असं काही नाही की पाऊस आहे, ठीक आहे, ज्या जमीन भाग लेवल आहे त्या भागामध्ये पाणी राहू शकतं. तुम्ही बघू शकता, इथं जर हा वडा आहे, त्या वड्यात जर इथं पाणी नाहीये, एवढा पाऊस होऊन सुद्धा ते पाणी पूर्ण जिरलेलं आहे, कुठल्याच कुठल्या प्रकारचं पाणी नाहीये अजून. इथे एक लाईन भेटली आपल्याला. दात मारलं. तिथंच थांब. सरळ सरळ वर काय वर कर. 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45. ठीक आहे. खालती जाऊ आपण. एक लाईन फायनल झाली मित्रांनो, आपल्याला तिची हाईट वरती भेटलेली. त्याच्यानंतर आपण आता दुसऱ्या दिशेने चाललेलो आहे आणि दुसऱ्या दिशेने आपल्याला दुसरी लाईन आपल्याला फायनल करायची आणि म्हणजे मग आपल्याला तो विहिरीचा पॉईंट निघतो का नाही हे आपल्याला त्याच्यावर कळणार आहे. थोडं लांब चालतं चालतं. म्हणजे पॉईंट काढणं काय अवघड नाही, फक्त त्याची प्रॅक्टिस करणं खूप महत्वाचं आहे. तुम्हाला त्याची दिशा आणि प्रॅक्टिस जर करता आली तर नक्कीच तुम्ही या कामामध्ये सक्सेस होण्याचे चान्सेस जास्त आहे. आपल्याला जी सेकंड नंबरची लाईन आहे ती आपल्या फक्त आता भेटली पाहिजे. रॉड आपण पुढे ढकलले तरी ते पाठीमागे येत आहे आणि प्रेशर नाही. नारळ द्या. इकडे अँगल का काय माहिती, बाजू कसं पुढे अंतर काय थोडं पुढे आलं तर
थांबा.
चावी.
काही रांगोळी वगैरे आणली का आपण? पीठ वगैरे?
नाही नाही, रांगोळी वगैरे काही दगडाने हे करून घ्या, नाही तर यांच्याकडून टीका वगैरे आणतो ना.
हा, इथं आसपास घर कोणाचं?
इथं काका.
थोडं पीठ लागेल, पीठ असलं तर गावात.
बघा, मी जातो आता तांबे आणि ते आहे का?
कोरडं पीठ. हा, कोरडं पीठ. रांगोळीऐवजी ते थोडं लाईन आखायला म्हणजे मग ते पॉईंट तुमच्या लक्षात येऊन जातो व्यवस्थित. नंतर मग आपण मार्किंग करू.
इकडं कुठपर्यंत, इथपर्यंत आहे का?
तुम्ही पुढे गेले हो.
पुढं गेले ना, काही वाट नाही.
ही कोणाचं इकडे?
हद्द दुसरीची.
हा का?
इथपर्यंत घ्या दगडापर्यंत.
तर मधले मधले इकडलं प्रेस.
हे.
त्याला जमू राहिले पण पावर.
बस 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 बस. मित्रांनो, आपल्याला विहिरीचा पॉईंट भेटला बरं का, चांगला भेटला होता. आणि इथं आपल्या ह्या लेवलला बाबा जे उभे आहेत तिथं त्यांच्या आसपास एक विहिरीचा पॉईंट भेटलेला होता आपल्याला. पण गंमत अशी झाली, आता बांधाचं त्यांचं नियोजन नाही आणि ज्यावेळेस बांधाची मोजणी येईल, त्यावेळेस ती बांधाचं ती कळणार आहे तिथं काय नेमकी. त्याच्यामुळे आपल्याला तो पॉईंट फायनल करा तसा सोडून आपल्याला डोंगराच्या त्या साईडला जाऊन आपला पॉईंट फायनल करायचा आहे.
तसं मोजून माणूस आणून मोजलेलं होतं.
तर चला.
तो काही विषय नाही आहे, ते होणारच आहे काम, जे काम होणार ते होणारच आहे.
मोजणी झाली का लोकांना ताण?
नाही, आता
बांधाचं अवघड राहतं, बांधाची वाद म्हणलं का अवघड राहतं. तर आपण त्याच्या पलीकडे काय जाऊ शकत नाही. पण पॉईंट एक नंबर होता, पाणी पण एकदम चांगलं लागलं असतं तिथं. पण नेमकी आता बांधाची गंमत आड येते, त्याच्यामुळे आपल्याला तिथं पॉईंट देता आहे ना. तर आपण दुसऱ्या साईडला जाऊन पटकन पॉईंट फायनल करू आणि निघू. म्हणजे घाई नाही करत त्या कामाला, पॉईंट व्यवस्थित शोधून तो द्यायचा आहे आपल्याला.
काय याच्यावर थोडी उतार्यावर नाही कशावर नाही.
त्रिशा.
तू इथं बसली, खाली पडली असती मग.
तिला घ्यायला पाहिजे होतं दमवायला थोडं.
त्रिशा.
मोबाईल पाहू राहिले.
बुट.
तिच्या बी बूट नाही.
हा ना, बुट टाकीवर
उतर.
नाही ना, पण सिंगल स्टँड डबल स्टँडवर बसले चालला.
उतर ना बाई.
आम्ही तिकडं. मित्रांनो, आपण चौकडं फिरून आपल्याला दुसऱ्या क्षेत्रामध्ये सुद्धा पॉईंट भेटला नाही. त्याच्यानंतर आपण जिथं आपण विहिरीचा पॉईंट फायनल केला त्याच्या बाजूला एका लाईनीवर आपण विहिरीचा पॉईंट फायनल केलेला आहे.